उत्तर दिल्लीतील तिमारपूर भागात एक रात्र अशी उजाडली, तिने संपूर्ण परिसराला हादरवून टाकले. 6 ऑक्टोबरच्या मध्यरात्री एका इमारतीच्या चौथ्या मजल्यावर आग लागल्याची माहिती अग्निशमक दलाला मिळाली. जेव्हा जवान घटनास्थळी पोहोचले तेव्हा त्यांना दिसलं की हे केवळ आगीची घटना नाही, तर आगीवर नियंत्रण मिळवल्यावर त्यांना राखेच्या ढिगाऱ्याखाली एक जळालेला मृतदेह आढळला. पहिल्या क्षणाला हा अपघात वाटला खरा, पण काहीतरी भयंकर घडल्याची एक अनामिक भीती वातावरणात पसरली होती. हा मृतदेह होता राकेश मीणा नावाच्या 32 वर्षीय तरुणाचा, जो UPSCची परीक्षेची तयारी करत होता. सुरुवातीला अग्निशमक दलाला आणि पोलिसांनाही वाटलं की हा गॅस गळती किंवा शॉर्ट सर्किटमुळे झालेला अपघात असावा, पण जळालेला मृतदेह आणि खोलीतील अवस्था काहीतरी वेगळंच सांगत होती. राकेश मीणाच्या मृत्यूच्या चौकशीसाठी फॉरेन्सिक टीम पाचारण करण्यात आली आणि तपास जसजसा पुढे सरकला तसतसे अपघातामागचे खून दडल्याचे भयानक सत्य समोर येऊ लागलं. या घटनेमागे एक थंड डोक्याचा कट आणि एका तरुण विद्यार्थिनीचा सहभाग असल्याचं हळूहळू उघड झालं. फॉरेन्सिक तपासानं अपघाताचा संशय दूर केला आणि पोलिसांनी इमारतीच्या CCTV फुटेजची तपासणी सुरू केली. फुटेजमध्ये दिसलेलं दृश्य धक्कादायक होतं. घटनेच्या वेळी दोन मुखवटा घातलेले पुरुष आणि त्यानंतर एक तरुण मुलगी, एक तरुण मुलगा इमारतीतून बाहेर पडताना दिसले. त्यांच्या हालचाली संशयास्पद होत्या. या फुटेजमुळे पोलिसांचा संशय वाढला आणि त्यांनी या अज्ञात व्यक्तींचा शोध घेण्यास सुरुवात केली. हा खून असून तो पूर्ण विचारांनी आणि कटानं करण्यात आला आहे हे स्पष्ट झालं. पोलिसांनी रामकेश मीणा यांच्या संपर्कातील लोकांची चौकशी सुरू केली. याच दरम्यान मृतकाच्या कुटुंबियांनी घटनेवर संशय व्यक्त केला आणि काही नावे पोलिसांना सांगितली. पोलिसांनी कॉल डिटेल रेकॉर्ड तपासले आणि त्यात एक नाव वारंवार समोर आलं, 21 वर्षीय अमृता चौहान. अमृता फॉरेन्सिक सायन्सची विद्यार्थिनी होती. ही माहिती पोलिसांसाठी खूप महत्वाची ठरली, कारण गुन्ह्याचा प्रकार आणि अमृताचा अभ्यासक्रम याचा थेट संबंध दिसत होता. अमृताचे फोन लोकेशनही घटनेच्या रात्री त्याच परिसरात होते, त्यामुळे पोलिसांच्या रडारावर आली ती. तपासात उघड झालं की रामकेश मीणा आणि अमृता चौहान यांचे मे 2025 पासून संमतीने संबंध होते. यासोबत अमृताचा आणखीन एक जवळचा संबंध होता, तिचा माजी प्रियकर सुमित कश्यप. सुमित हा गॅस सिलेंडर वितरक कंपनीमध्ये काम करणारा होता. जेव्हा राकेशच्या हत्येचा कट रचला गेला तेव्हा अमृतानं सुमितला यात सामील केलं होतं. त्यानंतर सुमितनं त्यांचा मित्र संदीप कुमार यालाही या कटात सहभागी करून घेतलं. एक फॉरेन्सिक सायन्सची विद्यार्थिनी आणि तिचा माजी प्रियकर हे मिळून एका तरुणाला संपवण्याचा कट रचत होते. पोलिसांच्या कसून चौकशीनंतर अखेर अमृता चौहानने आपला गुन्हा कबूल केला आणि घटनेचा संपूर्ण घटनाक्रम सविस्तर सांगितला.
अमृतानुसार मे 2025 पासून तिचे राकेश सोबत संमतीने संबंध होते, पण काही कारणास्तव राकेशनं तिचे काही अश्लील फोटो आणि व्हिडिओ आपल्याकडे ठेवले होते. अमृतानं वारंवार त्याला हे फोटो आणि व्हिडिओ डिलीट करण्यास सांगितले, पण त्यानं स्पष्ट नकार दिला. या नकारानं संतापलेल्या अमृताच्या मनात सुडाची भावना निर्माण झाली आणि तिनं राकेशला कायमचे संपवण्याचा कट रचला. राकेशच्या धमकीमुळे अमृता प्रचंड मानसिक तणावाखाली होती. तिने हा सगळा प्रकार तिचा माजी प्रियकर सुमित कश्यप याला सांगितलं. सुमित कश्यप अजूनही अमृताच्या संपर्कात होता आणि तिने सांगितलेल्या गोष्टीनं त्यालाही धक्का बसला. यानंतर दोघांनी मिळून राकेशला संपवण्याचा निर्णय घेतला. सुमित आणि अमृता यांनी हत्येचा एक थंड डोक्यानं आणि अपघात वाटावा असा कट तयार केला. 5 आणि 6 ऑक्टोबरच्या मध्यरात्री अमृता चौहान आणि सुमित कश्यप आणि त्याचा मित्र संदीप कुमार यांनी ठरलेल्या कटाप्रमाणे रामकेश मीनाच्या खोलीत प्रवेश केला. तिघांनी मिळून रामकेशचा गळा दाबून खून केला. अत्यंत शांतपणे आणि योजनाबद्ध पद्धतीने हा खून करण्यात आला. खून झाल्यानंतर हत्येचा कोणताही पुरावा मागे राहू नये म्हणून त्यांनी हे प्रकरण निव्वळ अपघात वाटावे यासाठी पुढील क्रूर योजना अंमलात आणली गेली. गळा दाबून रामकेशचा जीव घेतल्यानंतर या तिघांनी खोलीत नको नको ते केलं. त्यांनी रामकेशचा मृतदेह ओळखण्यापलीकडे जावा आणि खुनाचा पुरावा नष्ट व्हावा यासाठी मृतदेहावर आणि खोलीत मोठ्या प्रमाणात तूप, खाद्यतेल आणि वाईन ओतलं. या ज्वालाशीन पदार्थाचा वापर करून खोलीला आग लावण्यात आली. त्यामुळे आग खूप वेगाने पसरली आणि तिची तीव्रता वाढली. या कटातील महत्वाचा दुवा होता सुमित कश्यप, जो गॅस सिलेंडर वितरित होता, ज्यानं आपल्या कामाच्या अनुभवाचा उपयोग या गुन्ह्यात केला. आग लागल्यावर सुमितनं खोलीतील गॅस सिलेंडर उघडा ठेवला. त्याचा उद्देश स्पष्ट होता, सिलेंडर उघडा राहिल्यानं गॅसचा स्फोट होईल, यामुळे संपूर्ण खोली आगीच्या भस्मस्थानी पडेल आणि रामकेशचा मृतदेह पूर्णपणे जळून जाईल. त्यामुळे ही घटना अपघात म्हणून सिद्ध होईल. ठरल्याप्रमाणे काही वेळातच एका मोठ्या स्फोटानं संपूर्ण खोली व्यापली आणि या स्फोटामुळे आणि आगीमुळे रामकेश मीणाचा मृतदेह पूर्णपणे जळून खाक झाला आणि ओळखी पलीकडे गेला. या स्फोटामुळे आणि आगीमुळे बाहेरच्या लोकांना आणि नंतर अग्निशमक दलालाही हा अपघातच आहे असं वाटलं, पण हा स्फोट म्हणजे खुनाचा पुरावा नष्ट करण्याचा आणि गुन्ह्याचा आवाज दडपण्याचा एक क्रूर प्रयत्न होता. फॉरेन्सिक सायन्सची विद्यार्थिनी असलेल्या अमृतानं खुनाचा कट रचताना खुनानंतर पुरावा नष्ट करायचा याचे अत्यंत क्रूर नियोजन केले होते, जेणेकरून पोलीस आणि फॉरेन्सिक तपासाला दिशाभूल करता येईल. फॉरेन्सिकचे ज्ञान असूनही तिने कायद्याची पर्वा केली नाही आणि एका तरुणाच्या स्वप्नांचा आणि जीवनाचा अंत केला. रामकेश मीणा एक महत्वाकांक्षी तरुण होता, जो UPSC परीक्षेची तयारी करत होता, पण अमृताच्या जाळ्यात अडकला आणि त्याला जीव गमवावा लागलाय. पोलिसांनी तपासादरम्यान आरोपींकडून अनेक महत्वाचे पुरावे जप्त केलेत. यात हार्ड डिस्क, ट्रॉली बॅग आणि मृताचा शर्ट यांचा समावेश आहे. या वस्तू तपासासाठी अत्यंत महत्वाच्या ठरल्या. तसेच गुन्ह्यात वापरलेले 2 मोबाईल फोनही पोलिसांनी जप्त केले.
या पुराव्यांमुळे खुनाची साखळी जोडायला पोलिसांना मदत झाली आणि तिन्ही आरोपींविरुद्ध ठोस पुरावे गोळा झाले. दिल्ली पोलिसांनी या खळबळजनक रामकेश मीणा खून प्रकरणी 21 वर्ष अमृता चौहान, तिचा माजी प्रियकर सुमित कश्यप आणि त्याचा मित्र संदीप कुमार या तिघांना अटक केली. पोलिसांनी तिन्ही आरोपींविरोधात गुन्हा दाखल केलाय. सध्या तिन्ही आरोपींची कसून चौकशी सुरू आहे. मंडळी, अमृता आणि रामकेश यांच्यातील संबंधाचा नेमका तपशील काय आहे? रामकेशनं फोटो व्हिडिओ डिलीट करण्यास का नकार दिला? या सर्व प्रश्नांची उत्तरे शोधण्याचा आणि कटाच्या मुळापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न पोलीस करतात. मंडळी, हा होता एका प्रेमाचा भयानक अंत. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या Public Katta YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.